हाय, हॅलो, नमस्कार. Dream life poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची कविता ही खूपच स्पेशल असणार आहे, कारण एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात आल्यानंतर आपल्याला सुखी समाधानी वाटतं आणि हेच आयुष्य सुंदर वाटायला लागतं. याच भावना कवीने कवितेच्या माध्यमातून मांडल्या आहेत. चला तर मग कवितेला सुरुवात करू. ओसाड पडलेल्या गाभाऱ्यात परमेश्वराची मूर्ती प्रतिष्ठापन करण्याइतपत पवित्र आहे तुझं माझ्या आयुष्यात येणं. न जाणो केव्हा आलीस, आपलीशी झालीस, माझं मलाही समजलं नाही. न जाणो केव्हा आलीस, आपलीशी झालीस, माझं मलाही समजलं नाही. तू आलीस, विसावलीस आणि कायमचं माझ्या आयुष्याचा भाग झालीस. वसुंधरेने हिरवाईने नटण्याइतपत सुंदर झालं माझं आयुष्य. वसुंधरेने हिरवाईने नटण्याइतपत सुंदर झालं माझं आयुष्य. हे सारं स्वप्नवत होतं, रात्रीला पडलेल्या एका गोड पहाट स्वप्नासारखं. हे सारं स्वप्नवत होतं, रात्रीला पडलेल्या एका गोड पहाट स्वप्नासारखं. आता मला आवडू लागलं आहे तुझं माझ्या आयुष्याचा भाग असणं. आता मला आवडू लागलं आहे तुझं माझ्या आयुष्याचा भाग असणं. स्वतःला तुझं म्हणून घेण्याचं समाधान, आयुष्याची परिपूर्णता वाटते. स्वतःला तुझं म्हणून घेण्याचं समाधान, आयुष्याची परिपूर्णता वाटते. ही कविता कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच dream life poem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.